अरे काय माधव, कधी घेतली गाडी काय?
अरे बंटी भाई बोला ना, काय म्हणता?
अरे काय आवाज तसं काम करायलास तू? काय का उदर फिदर आणली का गाडी तू?
नाही हो,
हा मग मोठा बोल ना जरा.
मध्ये आहे.
अरे पेडा पेडा आहे का ना मग?
हा खाऊ की बाजारात गेलास खाऊ.
कधी? आता चल.
माधव गाडी घेतली का रे माधव?
हे कशाला आलाय तू? बोलू काय ह्याला मग?
अरे मी काय आला बोलू, मी काय आला बोल?
माधव अभिनंदन अभिनंदन.
ओ हाय भाऊ, धन्यवाद धन्यवाद भाऊ.
घेतली मग भाऊला चक्कर आहे का नाही?
हो भाऊ ना भाऊ, हो ना भाऊ. मग बाबा हा बाबा त्याच्या आमच्या आमच्या बाबा बाबा काय म्हणजे काय म्हणजे हो हो ठीक आहे.
भाऊला मग चक्कर दे गाडीची आधी.
हा बाबा बाबा आहे ना भाई, आम्ही मित्र आहे.
माझा मित्र आहेस का नाही? तुला माझ्या मैत्रिणीची मला चक्कर पाहिजे गाडीत. तुला दोस्तीची शपथ माधू, मला चक्कर पाहिजे.
हो भाऊ देतो रे.
पेले नाही काय आला गाडी द्यायला उगा त्याच्या हातात.
अरे बाबा
किती ताईट थांबले माधू बघ.
थांबताय ना ह्याला.
राय रावल्या थांबता तरी येईल का तुला?
मी ह्याला बोललो का मला सांगायला?
ए मी जायला रे घरी, मी जायला.
बरं बंटे, ए थांबता थांबा थांब.
ए जायला मी
जा
ए थांब बाबा थांब,
जायला जायला जायला. सोड
जाय तू जाय.
आपल्याला राऊंड मारायचा.
सोड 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 सोड.
थांब थांब.
ए नाही रे बाबा, मान नको.
सर गाडी चाल.
ए बाबा तू थांब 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 थांब.
माधू तू चक्कर द्यायला नाही मग मग मी दोस्त नाही का तू आम्हाला चक्कर दे.
ओ थांब एक मिनिट थांब. अरे बाबा आताच गाडी आणली रे मी. बरं थांब भाऊ एक मिनिट राहू, एक मिनिट.
चल
ऐक ऐक ना, एक मिनिट एक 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 एक.
हा बघ माधू, हा बघ हा बघ, मला आपल्याला दोस्तीची शपथ म्हणून तुला सगळ्या गाडीत बसले पाहिजे. मी चक्कर मारणार. त्याला बोलव, त्याला बोलव,
ए बंट्या थांब, ए थांब, ए बंट्या चल
कोणच त्याला.
रे नको रे, नको गप्पा, नको रे, नको.
बाबा बाबा चल माझ्यासोबत चल बाबा.
अरे नको नको रे, नको नको रे मला
सगळे सगळ्या गाडीत बसा बसा गाडीत सगळे बसा. हा मग क्वार्टर धर,
रावल्या पिल्याला सर तू ऐक माझं,
मी गाडी घेतो माधू.
ऐक रावल्या रावल्या दोन दिवस झाले गाडी
क्वार्टर सरक सरक
नको रे माझ्या, नको.
घेतली रे.
बसा, मी गाडी करीत असतो आता. बसा बसा गाडीत बसा.
बस माझं माझ.
बाब्या ए, चल तुला चक्कर मारतो चल. ए माधू चष्मा दे, ऑपरेशन झालेलं आहे काल, चष्मा दे, दिसत नाही रे.
चल बा
बसा बसा सगळे बसा, सगळे बसा आणि धरून बसा. गाडीला ब्रेक नाही, धरून बसा. बसा बसा. इथं ब्रेक असा होता डायरेक्ट. ब्रेक कोणचा रे इथं? माधू चाबीचं बोळ कुठे रे?
ते आहे ना साईडला.
मग मला काय कळत नाही काय?
बरं बरं कर बाबा चालू लवकर, आवर लवकर.
मला कळत नाही ना.
नाही हिटर द्यावं लागतंय, हिटर दे बाबा.
हा ओके, बल्ब गेला का? बल्ब गेला की चालू का ना?
थांब थांब, हा एक दोनदा द्यावं लागतंय.
हा चालू कर.
धरून बसा रे.
ए माझ काय आहे?
ए उतरा रे सगळे उतरा.
अरे मी तर पडलो की. त्याला खाली उतरव.
त्या मायची शपथ आहे, कुणी उतरायचं नाही खाली.
ए उतरायला रे बाप.
उतरू नका खाली. ए झाली चक्कर, सगळे उतरा खाली. अजून एकच नंबर गाडी घेतली. काय चालवली गाडी. चल मग नाईन्टी फाईव्हचा टाइम झालाय, उतर खाली, दरवाजा उघड, उतर बरं. अरे कसं उघडायचं रे त्या? अरे झोपला काय? उठ उठ. काय लवकर झोपले रे हे सगळे. अरे उठा रे, मग ऑपरेशन झालं डोळ्याचं, मला दिसत नाही. ए, मेले का काय सगळेच हे? ए, ऐ. बाबा कोण रे?